नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झालेलं आहे आणि या महायुती सरकारचा Maharashtra तील मंत्रिमंडळ जे आहे 2024मधील फडणवीस सरकारचे, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कोणत्या मंत्र्याला कोणते खातं मिळालेलं आहे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मंत्रिमंडळ 2024 ही माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला एक काम करायचं आहे, ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या Examguru चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी Examguru चॅनलला सबस्क्राईब करायचे, त्यासोबत तुम्ही माहिती इतर विद्यार्थ्यांशी जास्त शेअर करायचे व व्हिडिओला लाईक करायचे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महायुती सरकार जे स्थापन झालेलं आहे आपल्या राज्यामध्ये, या राज्यामध्ये सर्वात पहिलं पद जे आहे ते आहे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना शपथ घेतलेली आहे. त्यांच्याकडे गृह खातं, ऊर्जा, विधी व न्याय या खात्याची जबाबदारी यांच्याकडे असणार आहे. दुसरं जे पद असणार आहे ते आहे एकनाथ शिंदे यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद, त्यासोबतच नगर विकास आणि गृहनिर्माण पद. तिसरं असणार आहे अजित पवार यांच्याकडे असणार आहे अर्थ, राज्य उत्पादन शुल्क. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे महसूल विभाग असणार आहे त्यांच्याकडे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा विभाग, हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च शिक्षण तंत्रशिक्षण व संसदीय मंत्री, गिरीश महाजन यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापन, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणीपुरवठा मंत्री, गणेश नाईक यांच्याकडे वन विभागाची जबाबदारी असणार आहे, दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण, त्यासोबतच आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा अल्पसंख्याक विकास, आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालविकास, शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे कृषी विभाग सर्वात महत्त्वाचं पद, जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज, नरहरी झिरवळ यांच्याकडे अन्न व प्रशासन, संजय सावकार यांच्याकडे कापड व वस्त्रोद्योग, संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक यांच्याकडे वाहतूक विभाग. त्यानंतर बघा भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व फलोत्पादन, संजय राठोड यांच्याकडे माती व पाणी परीक्षण, मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन, धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व बंदरे विकास, मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास व रोजगार, आकाश पुंडकर यांच्याकडे कामगार, उदय सामंत यांच्याकडे उद्योग व मराठी भाषा, बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार, जयकुमार रावल यांच्याकडे विपणन आणि प्रोटोकॉल, प्रकाश आंबेडकर यांच्याकडे आरोग्य व कुटुंब कल्याण, पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण बदल व पशुसंवर्धन, माधुरी मिसाळ यांच्याकडे सामाजिक न्याय व वैद्यकीय शिक्षण, अतुल सावे यांच्याकडे OBC दुग्ध विकास व ऊर्जा, आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थनियोजन, विधी व न्याय, अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास मंत्रालय, मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, पाणीपुरवठा, त्यानंतर शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक, इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च तंत्रशिक्षण, आदिवासी विभाग, योगेश कदम यांच्याकडे गृहराज्य शहर व पंकज भोईर यांच्याकडे गृहनिर्माण. अशा प्रकारे ही जवळपास 40 मंत्र्यांची विद्यार्थी मित्रांनो यादी आहे. तर तुम्हाला येणाऱ्या सरळ सेवेच्या जे काही एक्झाम असतील त्या एक्झाममध्ये याच्यावरती प्रश्न येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे हे महायुती सरकारचे जे मंत्रिमंडळ आहे, कोणत्या मंत्र्याकडे कोणतं खातं आहे याची तुम्ही माहिती लक्षात ठेवायची व पाठ करून ठेवायची, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला याच्यामधील प्रश्न येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल नक्की आपल्या Examguru चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत तुम्ही ही माहिती इतर जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.